नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवांची आपण सेवा करत असतो. कोणत्या सेवा कराव्यात ते सांगते. शिवलीलामृत पारायण, नवनाथ भक्तिसार पारायण करावं. तुम्ही शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचला तरीही चालतं. रोज एक माळ ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करावं. 21 वेळा पण तुम्ही मंत्र जप करू शकता. श्रावण महिन्यात तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण पण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र सार याचंही तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला 11 गुरुवार करायचे असतील तर तेही तुम्ही सुरू करू शकता. श्रावण महिन्यात तुम्ही पशुपती व्रत करू शकता, पण श्रावण सोमवार लागू न पडता ते सोमवार तुमचे पशुपती व्रतात धरले जातात. 16 सोमवाराला तुम्ही सुरुवात करू शकता. भगवान शंकरांची रोज आरती करावी. कालभैरव अष्टकमचं पठण करावं. जमेल तशी जास्तीत जास्त सेवा करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.